मेजर गबरे काय?
नाव काय आहे?
मेजर.
मेजर.
मेजर नाव आहे.
मेजर.
मेजरच दिसतोय का रे ह्यो?
नाव पण असं.
उंची किती आहे याची? उंची किती आहे?
ते सर्वसाधारण
सात.
नाही नाही.
सात.
5.5, 6.
5.5, 6 फूट आहे.
5.5, 6 फूट उंची.
म्हणजे चांगला असं म्हणजे खिल्लारच.
तिला प्युअर जाती.
प्युअर खिल्लार.
गावठी पूर्ण.
म्हणजे मैदान कुठं काय केलं मैदान?
मैदान गट पास केलेलं आता म्हणले ते आता दोन फेरं दिले तिथं धुमावडीला.
हा.
फुल फुल गतीनं, फक्त एक खांदीच उजवी साईड.
हा हा तुम्ही घरचाच आणलेला आहे का कुठून आणलेला आहे?
आता याला अड्ड्यात काढणार आहे. बारका असताना 40,000 घेतलंय मी, जतमधून आणलेलं आहे.
शेला.
याला जतमधून घेतलेलं आहे हो.
किती वर्ष झाली?
आता झाले आणून 1.5 वर्ष झाले की. आजच पिल्लू होतं बारकं.
मेजर.
आणि ह्याच्या जोडीला कुठला असतो काय?
त्याच्या जोडीला सुरूचा घालायला मग आता आपल्याला बैल कसा लागेल पळतो त्याच्यावर राहिलं.
हा हा
तरी पण ह्याची स्पीड स्पीड
स्पीड आहे. आता परवा तालीम दिली मागल्या 4 दिवसात.
हा.
एक बैल पूर्ण नाही, दुसरा घातला ते पूर्ण हातात धरून आणला खेळत आता. हे जर आमचा एक मुलगा आर्मीत आहे, तुझ्या एवढाच आहे भावड्या, सेम तुझ्यासारखा आहे, त्याला माहित आहे प्रमोद रे.
म्हणजे वाघवाडीत असं म्हणजे म्हणायचं नाही की म्हणजे खूप बैल अशी चांगली आहेत.
हा, आणि एक थोरला मुलगा आहे, ते इंजिनियर आहे, तो सांगलीला आहे सर्व्हिसला.
तुम्हाला नाद आहे लहानपणीपासून?
हो, पोराचे बी आमचे दोन्ही मुलं मध्ये घ्यायला शिव बैल द्यायचा नाही.
होय.
बैल द्यायचा ना.
द्यायचा नाही बैल ह्यो, हे 100% ह्यो काम करणार 100%.
हे पण होणार सा.
हा?
हे पण होणार. ह्याला जोडी कुठली ती काय?
नाही, बैल मैदान शिव जरा पब्लिकला चालत नाही.
पब्लिक चालत नाही काय?
हा.
भेटते काय?
हा, ती एक खांदीच आहे पण ठाम.
ठाम आहे.
ठाम तो उजवी एक साईड पण आत नसू दे, बाहेर गाडी कुठनं बी होते. काय भ्यास करणार.
मग ह्याला आता मैदानात आता ह्याला
त्याला मैदानात आता जमलं तर 5 तारखेला काढायचं मग ह्याला तुमच्या कारव्याला मैदान आहे.
हा हा
1 लाख रुपये बक्षीस आहे. ओपनच्या अड्ड्यातच काढायला आहे.
ओपन अड्डा आहे का?
मग ह्याचा जोडीदार?
म्हणजे आज म्हणजे असं कुठल्या कुठल्या अड्ड्यात नाही काय?
अजून अड्ड्यात काढलेलं नाही बाहेर तर.
अजून काढलेलाच नाही.
आजच
फक्त आतल्या गावातल्या गावात ट्रेनिंग आहे काय?
ते गट पास केलं म्हणजे कुठल्या अड्ड्यात काय?
ते नेरला.
नेरले.
हो, खाली बही रोडला आणि तुमच्या ह्याला एक तिथे मोडीला झाला, तिथे एक गट पास केला. त्याला पेट नाक्याला काढला झाला, तिथे एक गट पास केला. नेरला तेवढं गट फायनल होतं, तिथं तेवढं फायनल केलं बघा.
आता ते नव आता म्हणजे इथं आपल्या भागातच गेलाय बैल ह्यो?
हो हो बाहेर नाही गेलेला.
बाहेर गेला म्हणजे आता बाहेर काढणार आहे 5 तारखेला.
काढणार आहे, हो, 5 तारखेपासून.
हे जोडीदार कोण?
सुरुलच आहे.
सुरुलच आहे काय? ड्रायव्हर?
कारवे मैदानात आहे.
संदीप ड्रायव्हर तुम्हाला.
5 तारखेला म्हणजे फिक्स कारवे.
5 तारखेला फिक्स आहे हो, या कारव्याला.
आहे की आम्ही आता असतोच बघा.
आपण बघू शकता तुम्ही लाईव्हला किंवा स्वतः कारवे मैदानात जावा. आपल्याला वाघवाडीकरांचा रोमन आणि सरदार जसा पळाला पुसेगाव मैदानात तसा आपण हा पण बैल पळताना पाहू शकता.
बघणार आहे 5 तारखेला.
5 तारखे कारवे मैदान.
आपलं पण पब्लिक आहे.
मोठ्या अड्ड्यात पहिल्यांदाच काढायचं आता.
मोठ्या गटात पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच काढायचं.
ओपन मध्ये पहिल्यांदा काढला.
यो काय?
कारण आज दुसरा झाल्यापासून याला अजून अड्ड्यात काढलेला नाही. लय लोक काय म्हणले माहिती आहे का बावड्या, ह्यो असा जातीचा बैल ज्या वेळेला दात लावतो त्यावेळेला बैल तुम्ही वाटेगावचा तो पैलवान पळायला बघितलं का?
हा, म्हणजे आदत आदत
हा, बघितलाय बघितलाय.
पैलवान सेम तिची आणि हिची कॉपी.
आदत वयात जरा कमी स्पीड, पण दुसरा झाल्यापासून पुढं
तर हा दुसरा चौशाला बैलच लागणार नाही म्हणा, पुरणारच नाही.
पुरणारच नाही. म्हणजे वैशिष्ट्य काय याचं काय?
ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे देवाच्या गुणाची वस्तू आहे.
हा.
आतापर्यंत आमच्यात बैल भरपूर होऊन गेलीत. नाही असं पहिले मी सेंटरिंगचा व्यवसाय करतो.
हा.
हम्म.
आता सेंटरिंग आता जमत नाही म्हटलं बंद केलं मी.
हा.
40 वर्ष झालं सेंटरिंगचा व्यवसाय केला मी.
हा.
आणि पहिल्यापासून नाद तिसरी शाळा सोडली तिसरीतलं आणि सेंटरिंगचं काम करत करत असं वासराचा नाद लागला.
हा. हा.
आता बघा जवळजवळ एक खोलीत चारी बाजून ढाले आहेत अशा आपल्याला बघायला होते.
हा. हा.
चार बैल लय बैल आपल्याकडे होऊन गेले पहिले.
हा. मग याला खाद्य काय आता सध्या चालू?
आता याला खाद्य आट्टाय आणि खपरी पेंड आणि आणि डाळ आहे उडदाची, उडीद डाळ.
आता कपरी पेंड, उडदाची डाळ.
आट्टा कपरे पेन उडीदा.
हो, उडीद डाळ.
मग आता दिवस रात्र इथेच असतो का?
नाही, संध्याकाळी तिकडे आत असतो.
आत.
हो, तिथं आतल्या बाजूला पुढं दिवसभर हा सरावा
इथेच म्हणजे आताच असणार. आता ह्याची सराव का झालता? सराव कधी झालता याचा?
फेरा बिरा आता कधी दिलाय का नाही आता?
फेरायला रविवार दिला, नाही शुक्रवार, शुक्रवार फेरा दिला.
त्याच्यावर मोकळा निवांत आहे.
निवांत आहे निवांत. आज धुवून काढलाय जरा त्याला.
मग आता दिवसभर असा उन्हात?
दिवसभर इथंच, संध्याकाळी आत घ्यायचा.
हा. तर धन्यवाद आपण आपल्या बैलाची मुलाखत दिल्याबद्दल.
5 तारखेला मग ही आहेत का
वस्त आहे ना समाधान.
आहे.
सरदार रोमन आहेत का 5 तारखेला?
म्हणजे असं बैलाकडे बघितलं की आपल्याला असं काम करून आलं, बैलाकडे बघितलं की आपल्या कामाचा शीनच गेला पाहिजे.
ते बघूया आता म्हणले 5 तारीख. आमचं पोरं तीच म्हणते, ते जाग्या बघितलं तरी समाधान आहे.
हा, म्हणजे असं अशी वस्तू तयार आपल्या दावणीला असणं, अशी भली भली जण असतात की आपल्या दावणीला अशी वस्तू तयार व्हावी.
त्या वस्तूकडनं फायदा झाला अशी काही नाही.
होय.
मेजर, मेजर नाव आहे का नाही?
आम्ही
भविष्यात गाजणारं नाव मेजर. बघू शकता मित्रांनो, हा मेजर तुम्हाला
तुम्ही
ही माहिती नाहीत बाहेर.
माहिती नाहीत.
आमच्या गरीबाकडे कोण येतंय हो
हा.
हा, गरीबाकडे कोण येतंय?
साहेब? तुम्हीच आता पहिल्यांदा आलाय आमच्या.
साहेब कुठला, आम्ही पण असेच गरीब, आम्ही पण
नाही साहेब,
अरे.
गरीबाचच आहे.
नाही असं तुम्ही आणि गरीबच आणि
कसं आहे, गरिबाची बैल राहिली मैदानात, ते लोट परत नंतर विचारतात,
हा,
हा.
ह्याच्या आधी विचारत नाही.
आता तुम्ही असा
नाही देणार.
नाही देणार.
साहेब म्हणणार परत नाही, मला वेळ नाही.
आता वेळ नाही.
होय,
ये नाही.
आणि कुठलं बैला बशी सुद्धा जवळ येऊन द्यायची नाही.
अहो माणसं.
वस्तू कसं आहे, वस्तू आहे म्हणून माणसं येते ते आपल्यापाशी.
गरिबाचं नाही.
कोण येते आपल्याला विचारायला? वस्तू जर अशी नसेल तर हा.
होय.
असू दे सहकार्य तुमचं पण.
धन्यवाद. हा.
भावड्या
लागणार लागणार, 5 तारखेला शीट लागणार.
5 तारखेला फायनलला बैल राहू तुमची ही शिवचरणी प्रार्थना.
बोलायला तर राहावं हीच अपेक्षा आहे.
राहणार राहणार, 100% राहणार.
आणि सगळ्यात महत्वाचं, गट पास झाला तरी आम्हाला समाधान आहे. बैलाचा अड्ड्यात काढायचा आहे.
गट पास
हा हा, म्हणजे तीन फेऱ्या पहिलेच अड्डा आहे.
हा, म्हणजे दात लावल्यापासून येणं.
हा, म्हणजे दुसरा झाल्यापासून.
हा, गट पास केला तरी आम्हाला समाधान आहे. एवढ्या मोठ्या
पहिला
5 तारखेला.
अड्ड्यात.
असा असा बैल.